आज या ठिकाणी धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणी आमरण उपोषणाचा म्हसवडमधला आणि माणदेशामधला सहावा दिवस. या सहावा दि सहाव्या दिवशी सकल धनगर समाजाच्या वतीनं माण तालुका बंदची हाक देण्यात आली होती आणि धनगर समाजाच्या या विनंतीला मान देऊन इथं असणाऱ्या सर्व व्यापारी वर्गांनी, शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी, कष्टकऱ्यांनी या असणाऱ्या बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे आणि उत्स्फूर्तपणे धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या न्याय मागणीसाठी या बंदला पाठिंबा दिलेला आहे. सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या ठिकाणी रविवारी निर्धार मेळाव्याचं आयोजन केलं करण्यात आलेलं आहे. तरी माझ्या सर्व सकल धनगर समाजाच्या बांधवांना एक कळकळीची विनंती आहे, या निर्धार मेळाव्याला आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि आपली असणारी न्याय मागणी, आपला असणारा न्याय हक्क आपण मागून घ्यायचा आहे.
जवळजवळ आज सहा दिवस झाले, सहा दिवस झाले पोटामध्ये अन्नाचा एक कणी नाही. जरा या सरकारला खरंच लाज वाटते का? कारण एवढ्या खालचा शब्द आमच्या जवळ अजून याच्यापेक्षा खाली जाऊ शकतोय, पण थोडासा तुमच्या मुलाबाळांसारखा या ठिकाणी विचार करा. तुमची मुलं उपाशी राहू शकतायत का? एवढं फक्त एकदा घरी जावा आणि तुमच्या पोराला विचारा, बाळा तू कधीपासून उपाशी आहेस? हे जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला कळेल की उपाशी राहिल्यानंतर काय होतं. तुमचं जर पोरग आजारी पडलं तर तात्काळ तुमच्या जेवढ्या काय मीटिंग, किती पण महत्वाच्या मीटिंग असतील त्या सगळ्या सोडताय आणि त्या ठिकाणी हॉस्पिटल तुमचं पोरग घेऊन जाताय. या पोरांच्या जर किडन्या फेल झाल्या तर याला नक्की जबाबदार कोण आहे? महाराष्ट्रामधील धनगर समाजाच्या आतापर्यंत कमीत कमी शंभर लोकांनी उपोषण केलंय. शंभर लोकांचा जर विचार केला तर शंभर जणांच्या किडन्या फेल झाल्यात. तर आतापर्यंत हे सरकार नेमकं करतंय काय? या मुर्दाड सरकारचा मी जाहीर निषेध करतोय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.